अ, सर नमस्कार, मी Uniplant Agri science श्रद्धा बोलते. काल आपले हरभऱ्याचे रिझल्ट बघितले सर, तर आपलं संपूर्ण नाव?
नमस्ते मॅडम. अतुल अतीन गणरकर, कविठा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती.
बरं, कविता. हो सर, तर आपण हरभरा पिकासाठी माहिती घेतली होती. आपल्याला समस्या होती सर, वाढ हो चांगली होत नव्हती, पिवळा प्लॉट पडत होता सर. तर वापरण्याआधी आणि वापरल्यानंतर काय परिणाम दिसले सर?
हा हा वापरण्याच्या अगोदर पिवळसर होता आणि वाढ त्याची खुटलेली होती. आता कसं या स्प्रे झाल्यानंतर सात दिवसांना एक नंबर रिझल्ट मिळाला आणि ग्रोथ पण वाढली आणि पिवळसरपणा पण निघून गेला.
बरोबर सर, म्हणजे अगदी शंभर टक्के रिझल्ट आपल्याला मिळालेला आहे.
शंभर टक्के रिझल्ट मिळाला आहे.
आणि सर पूर्ण अठराशे रुपये तुम्ही आधी पाठवले होते, तर ते तुम्हाला किती दिवसामध्ये घरपोच आलं सर?
हम्म. तिसऱ्या दिवशी आलं मॅडम ते.
बरं बरं सर, तर जे
ते दोन दिवस पूर्ण आणि संध्याकाळच्या वेळेस आलं ते.
आलं आणि जे हर हरभरा उत्पादक शेतकरी आहेत तर त्यांना काय तुम्ही संदेश देऊ इच्छिता?
तुमच्या कंपनीचे जेवढे काही प्रोडक्ट असतील त्यापैकी मी तीन तर मारलेले आहे, तर याचा रिझल्ट छान मिळाला.
हो. हो.
म्हणजे जो प्लॉटमध्ये जो त्रास होता तो त्रास आता राहिला नाही आणि ग्रोथ पण वाढली आणि पिवळेपणा पण निघून गेला.
हं.
ते थोडेसे पिवळसर होते, आता जे ग्रीनच आहे ते म्हणजे तिथून समजा सात सात दिवसात आम्हाला म्हणजे चांगला रिझल्ट मिळाला.
हं. ग्रीन झाले. चांगला मिळाला. ग्रुपला पण आपली प्रतिक्रिया बघितली सर, म्हणजे प्लॉटमध्ये पण दिसून येत होतं, पिवळा प्लॉट पडत होता आणि अगदी सात दिवसात हिरवागार प्लॉट झालेला आहे सर.
हा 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 हिरवागार झाले आणि त्याची ग्रोथ पण खूप वाढलेली आहे.
खूप वाढली आहे सर. तर आपल्या भागातील हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिताल सर आपण?
आपली जी कंपनी आहे या कंपनीचं औषध बेस्ट आहे. आम्ही स्वतः मारलं, ते वापरल्यानंतर आम्ही सांगितलं सरां सरासोबत माझं बोलणं झालं होतं का, ते म्हणे एक स्प्रे करा म्हणे.
हो. निहाल सरांसोबत.
हा हा तर ते म्हणे आम्ही बघून घेऊ म्हणे कसं आहे काय आहे तर.
हो.
पण आम्ही एवढं न बघताच डायरेक्ट स्प्रे करून घेतला ऑर्डर करून, त्याचा रिझल्ट आम्हाला खूप बेस्ट मिळाला.
हो सर. हो. बेस्ट मिळेल सर.
हा म्हणजे आमच्या मनाने समाधान झालं.
नक्कीच सर, आपलं जे बोलणं झालं होतं.
आणि खूप असं काही कॉस्टली नाही आहे. म्हणजे दोन बॅरेलचं औषध बोलावलं होतं आपण, ते अठराशे रुपयाचं झालं होतं.
हो, दोन बॅरल झालं होतं. त्याच्यामध्ये तीन औषधं आले होते तुम्हाला.
हा तीन औषध आले होते. हा बुरशीनाशक होतं आणि कीटकनाशक.
नक्कीच सर. बरोबर.
त्याच्यानंतरचा जो स्प्रे करणार आहे तो पण तुमच्याच कंपनीचा करणार आहे, युनिप्लांटचा.
नक्कीच सर.
छान रिझल्ट मिळाले.
सर आपली प्रतिक्रिया जाणून खूप चांगलं वाटलं सर. नक्कीच सर, तुम्हाला अशाच प्रकारे परिणाम आणि इतर शेतकऱ्यांनाही मार्गदर्शन करत राहा सर. धन्यवाद सर.
ठीक आहे मॅडम, धन्यवाद मॅडम.
येस.
अधिक माहितीसाठी संपर्क seven three eight five four two seven four nine four.